मतले एका आत्महत्या केली त्या सुसाइड नोट मध्ये स्वतःला जामीन त्यांचा मंजूर झालेला आहे अशा पद्धतीनं असणारे कुटुंब कोल्हापूर मध्ये एक आदर्श असणारी बँक त्या बँकेचे आपल्या उद्योगपती मेनन बँकेचे चेअरमन होते त्या बँकेचा चेअरमन हा दुर्दैवानं झाला आणि ही बँक बडवण्याचं काम जवळजवळ त्यावेळेचे तीनशे करोड रुपये बुडालेली बँकेचा हा अध्यक्ष होता अशा पद्धतीने ह्यांनी प्रॉपर्टी गोळा केली आता सदर बाजारमध्ये ते एकदा निवडून आले पण तुम्हाला माहित नसेल मेनन परिसर आहे रिक्षा हॉटेल समोर तिथे एकदा ते, ते, ते पहिल्यांदा उभं राहिले फक्त एकशे सत्तर मतं पडली दुसऱ्यांदा उभं राहिले तरी ते, ते सदर बाजार म्हणून निवडून आले तिसऱ्यांदा उभारले शिवाई पार्कमधून तिथं ते बाराशे मतं मिळाली ते पडले चौथ्यांदा ते पोटनिवडणुकीमध्ये तारा पार्कमध्ये उभारले तिथं ते पडले ह्यांना चांगली माणसं कधीही स्वीकारू शकत नाहीत कारण सदर बाजारमध्ये गेल्यानंतर तुमच्या ओळखीचं कोणतं असेल तर तुम्ही पहा त्यांचा व्यवसाय काय आहे मी इथं माझ्या माता बहिणी बसलेले आहेत त्यामुळे मी ते आता सांगू शकत नाही त्यांचा व्यवसाय काय अतिशय गलिच्छ असणारा हा माणूस आहे हा सामान्य कार्यकर्ता आहे या सामान्य कार्यकर्त्यांनी छत्रपती घराण्याचा अपमान केलेला आहे त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला कोल्हापूरचा विकास हा एकच ध्येय घेऊन मी आणि राजेशसागर साहेब मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरचे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही दोघं कुठेही कमी पडणार नाही पण तारागाव पार मतदारसंघामध्ये चोपन्न टक्के पंचावन्न टक्के मतदान आणि सदर बाजार कनगर मध्ये नव्वद टक्के मतदान ही तफावीत आपल्याला काढली पाहिजे येणाऱ्या वीस तारखेला आपण सहकुटुंब सहपरिवार जसं फिरायला जाता त्या पद्धतीने मतदान केंद्रावरती जाऊन जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आपल्याला त्यामुळे कुठेही अडचण येणार नाही वीस तारखेला कोल्हापूर शहरामधील कोल्हापूर उत्तर मतदारसंघाचे माहितीचे अधिकृत उमेदवार यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सब्सक्राइब करा जगात भारी कोल्हापुरी